या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. तिरुपती मंदिर समितीने हिंदू नसलेल्या अठरा कर्मचाऱ्यांना हटवलं, काय आहे यामागचं कारण? आंध्र प्रदेशातील तिरुमला तिरुपती बालाजी मंदिराशी संबंधित मोठी बातमी समोर आली आहे. तिरुमला तिरुपती देवस्थान मंदिर समितीने मंदिरात कार्यरत असलेल्या पण हिंदू नसलेल्या कर्मचाऱ्यांसाठी नवा ठराव मान्य केला आहे. या ठरावानुसार मंदिरात काम करणाऱ्या अठरा कर्मचाऱ्यांना हटवण्यात आलं आहे. त्यांच्यासमोर आंध्र प्रदेशच्या इतर सरकारी विभागांमध्ये नोकरीचा पर्याय स्वीकारा किंवा स्वेच्छानिवृत्ती घ्या असे दोन पर्याय ठेवलेले आहेत. या निर्णयाची चर्चा रंगली आहे. तिरुमला तिरुपती मंदिर समितीने घेतलेले निर्णय चर्चेत. तिरुमला तिरुपती मंदिर समितीने अठरा हिंदू नसलेल्या कर्मचाऱ्यांना हटवण्याचा निर्णय चर्चेत आला आहे. काही महिन्यांपूर्वी चंद्राबाबू नायडू यांनी या मंदिराच्या प्रसाद लाडूंमध्ये वाय एस आर सरकार असताना शुद्ध तुपाऐवजी जनावरांची चरबी वापरण्यात आली असा आरोप केला होता, ज्यामुळे एकच खळबळ माजली होती. त्यानंतर आता याच मंदिर समितीने हिंदू नसलेल्या अठरा कर्मचाऱ्यांना हटवलं आहे. टी टी डी हे स्वतंत्र सरकारी विश्वस्त मंडळ. टी टी डी अर्थात तिरुमला तिरुपती देवस्थानम हे स्वतंत्र सरकारी विश्वस्त मंडळ आहे. जगातल्या श्रीमंत मंदिरांमध्ये तिरुमला तिरुपती बालाजी मंदिराचा समावेश आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार टी टी डीच्या नियमांमध्ये तीन वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या मंदिराशी संबंधित एक आदेश होता, ज्यात असं नमूद करण्यात आलं होतं की मंदिर प्रशासनाच्या प्रशासकीय पदांवर फक्त हिंदूंचीच नियुक्ती झाली पाहिजे. दोन हजार चोवीसमध्ये आंध्र प्रदेशात चंद्रबाबूंचं सरकार आलं. त्यानंतर कथितरित्या तिरुमला तिरुपती मंदिरात काम करणाऱ्या काहींनी त्यांच्या सहकाऱ्यांना दुसऱ्या धर्माचा लोकांचे सहकारी आहात असं बोललं जात असल्याच्या तक्रारी केल्या होत्या. दरम्यान मंदिर प्रशासनात काम करणाऱ्या पण हिंदू नसलेल्या अठरा कर्मचाऱ्यांना हटवण्यात आलं आहे. दरम्यान या मंदिर प्रशासकीय सेवेत जे सात हजार कर्मचारी कायमस्वरूपी तत्वावर नोकरी करतात, त्यांच्यापैकी तीनशे जण हे हिंदू नाहीत. त्यामुळे त्यांना बदली घ्यावी लागणार आहे किंवा स्वेच्छानिवृत्ती घ्यावी लागणार आहे.